मकर संक्रांतीपासून आता नव्या वर्षात सणासुदीलाही सुरुवात झाली आहे. अनेकांचा पाडव्याला नव्या घरात प्रवेश करायचा प्लॅन असेल किंवा अनेकांचं पाडव्याच्या मुहूर्तावरती घर खरेदी करण्याचा विचार असेल तर अशाच घर खरेदीदारांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घर खरेदीदारांची फसवणूक टाळण्यासाठी महारेरा प्राधिकरणानं कंबर कसली आहे. महारेराकडून गृहप्रकल्पांची नोंदणी करताना संबंधित प्रकल्पाची इत्थंभूत माहिती घेतली जात असून ती वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली जाते. त्यामध्ये प्रकल्पाबाबतचे कायदेशीर वाद, भूखंड कोणाच्या नावे आहे, प्रकल्पाच्या मंजुरीचा आराखडा, मजल्यांची परवानगी स्पष्ट करणारे प्रमाणपत्र अशा सर्व बाबी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्यावरून घर खरेदीदाराला प्रकल्पाची एकूण परिस्थिती समजू शकते. त्यामुळे घर खरेदी करताना खबरदारी म्हणून प्रत्येकानं आपण घर खरेदी करत असलेल्या प्रकल्पाची माहिती रेरा वेबसाईटवरती पाहावी असं आवाहन करतानाचा काही मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. आयुष्यभराची कमाई घालून बहुतेक जण घर घेत असतात. या गुंतवणुकीत फसवणूक होऊ नये म्हणून महारेरानं घर खरेदीदारांना कायदेशीररित्या सक्षम करणारे अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यानंतर आता महारेरानं घर खरेदीदारांसाठी, गुंतवणूकदारांसाठी काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनांनुसार पुरेपूर काळजी घेतल्यास सुरक्षित आणि संरक्षित गुंतवणूक करणं शक्य होणार आहे. यात पहिलं म्हणजे आपण घर खरेदी करत असलेला गृहनिर्माण प्रकल्प महारेराकडे नोंदणीकृत असायला हवा. हे तर अत्यावश्यक आहेच. याशिवाय संबंधित प्रकल्पावर न्यायालयात काही खटले प्रलंबित आहेत का, त्याची सद्यस्थिती काय आहे, एकूण तपशील काय आहे, प्रकल्पावर कुठला बोजा आहे का, प्रकल्पाचे प्रारंभ प्रमाणपत्र किती मजल्यांसाठी आहे, संबंधित स्थानिक नियोजन प्राधिकरणाकडून दिल्या जाणाऱ्या प्रकल्प मंजुरीच्या आराखड्यात अशा विविध बाबींच्या खरेदीदाराने प्रत्यक्ष व्यवहारापूर्वी खात्री करून घेणं अत्यावश्यक आहे. दुसरं म्हणजे विकासकाला विक्री करार करणे बंधनकारक आहे. तुमच्या घर घराच्या एकूण रकमेपैकी दहा टक्क्यांपर्यंत रक्कम देऊन घर खरेदी, घर नोंदणी करत असल्यास प्रवर्तकाला म्हणजेच विकासकाला घर विक्री करार करणं बंधनकारक आहे. जर विकासक घर विक्री करार करत नसेल तर तुम्ही महारेराकडे तक्रार नोंदवू शकता. तसेच ज्याच्या मार्फत हा व्यवहार करत आहात ते मध्यस्थ महारेराकडे नोंदणीकृत असायलाच हवेत. म्हणून या सर्व बाबींची खात्री करून घ्यायला हवी. महारेराने ठरवून दिलेल्या कालावधीत प्रकल्पाबाबत सद्यस्थिती दर्शवणारे अनुपालन अहवाल सादर न करणाऱ्या आणि प्रकल्प रखडला तर त्याची सद्यस्थिती महारेरा वेबसाईटवरती अद्ययावत न करणाऱ्या प्रकल्पांची महारेरा नोंदणी स्थगित करण्यात येते. या प्रकल्पांची बँक खाती गोठवून त्यांचे एकूण व्यवहार थांबवण्यात येतात. या प्रकल्पांच्या याद्याही महारेरा संकेतस्थळावरती दिल्या असतात. गुंतवणूकदारांनी या याद्या देखील पाहायला हव्यात. तरी घर खरेदीविषयी महारेराचे अध्यक्ष मनोज सिनिक यांनी प्रतिक्रिया देताना काय म्हटलंय पाहूयात. घर खरेदी सुरक्षित आणि संरक्षित राहावी यासाठी घर खरेदीदाराला कायदेशीररित्या सक्षम करण्यासाठी महारेरा सातत्याने प्रयत्नशील आहे. प्रकल्प पूर्ततेतील संभाव्य अडचणी लक्षात घेऊन नोंदणी क्रमांक देतानाचा त्या प्रस्तावित प्रकल्पाची कायदेशीर, आर्थिक आणि तांत्रिक छाननी काय काटेकोरपणे करण्यात येत आहे. प्रकल्प ज्या भूखंडावरती उभा आहे त्याची मालकी, मालकी हक्काबद्दलचे पद असल्यास कायदेशीर तपशील अशी वेगवेगळी माहिती प्राधिकरणाच्या संकेतस्थळावरती आहे. त्यामुळे प्रकल्पाचा अंदाज यावा म्हणून घर खरेदी करणाऱ्याने ती पाहून निर्णय घ्यावा. घर खरेदी करताना दैवी आपत्ती, चटई क्षेत्र, दोष दायित्व कालावधी आणि हस्तांतरण करार या बाबी अपरिवर्तनीय राहतील. नोंदणीपत्र देताना सदनिका क्रमांक, चटई क्षेत्र, प्रकल्प पूर्णत्वाची अपेक्षित दिनांक याचा तपशील नोंदवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर प्रवर्तकाने घर खरेदी करारात आणि नोंदणीपत्रात स्वतंत्र जोडपत्रात पार्किंग आणि आश्वासित सोयी सुविधांचा संग्रम तपशील देणेही बंधनकारक आहे. यासोबतच पार्किंग, मेकॅनिकल, गॅरेज कसे राहील हे देखील स्पष्ट करणं आवश्यक आहे. तरी आपल्याला ही माहिती सकाळच्या वेबसाईटवरती वाचता येईल आणि ही माहिती महत्त्वाची वाटली असल्यास हा व्हिडिओ फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.